आम्ही बघेल आणि डोळं भरून आनंद आमच्या डोळ्यातून अश्रू आहे. रात्रीपासून एवढा आनंद झाला की विचारायला नको, कारण या महाराष्ट्राला न्याय फक्त ही दोनच व्यक्ती देऊ शकतात, हे आता सगळ्या राज्याला कळून चुकलेलं आहे आणि ती क्षण आम्ही बघण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आपण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाचे काही लोक बोलतायत की ठाकरे ब्रँडचा बँड वाजलाय. काही लोक बोलतायत असं बीजेपीचे.
मुळामध्ये बीजेपीचा बँड तर सोडा, बीजेपीचं सगळं असं फाडकाम झालेलं आहे, पाक फाटलेला आहे त्यांचा, टराटरा त्यांच्यात आवाज निघाला. अहो आजच्या सभेला आम्ही आत येत असताना खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, अरे सभा आहे उद्धव साहेबाची, राज साहेबाची, अरे सभा आहे मराठी माणसांची, आनंद उत्सवाची, आणि तुम्ही अरे तुमची काय एवढी टरा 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 फाटली रे? हा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त आपण इथं लावला, केवळ तुम्ही राज साहेबाला उद्धव साहेबाला घाबरून तुम्ही एवढी मोठी बंदोबस्त लावलेला आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यावरून कळतंय की तुमचा दिवस भरलेत. आणि आज मी सांगतो, लवकरच या महाराष्ट्रावरती, विधानसभे विधान भवनावरती, या मंत्रालयावरती uddhav thackeray साहेबाचा राज साहेबाचा भगवा फडकवणार म्हणजे फडकवणारच.
नितेश राणे बोलतायत की ही जी विजयी सभा नाही, ही जिहाद्यांची सभा आहे.
ए त्या काय नेत्याचं घेऊन बसला होती ना, नित्या नित्या नेत्या, त्याला काय अक्कल, काय डोक्याचा भाग आहे त्याला, काय कळतंय त्याला? अहो त्याला भुकायसाठी तर सोडलंय. अहो पिसाळ्याला कुत्र्या गल्लीत तर तीन वेळा शिपूट घालून कसं भुकतंय ना, कुईंग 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 तसं ती करताय, त्याचं काय घेऊन बसलाय, सोडा.
आपण जर बघितलं हे होते ठाकरेंच्या सेनेचे शरद कोळी. कॅमेरा पर्सन प्रकाश स्वामी, पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.